आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने सुरू केलेल्या कॉमन मॅन चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज जशी सकाळी का दोन दिवसापूर्वी जशी सकाळी माननीय माजी कुलगुरू ज्येष्ठ समाजसेवक अशोकजी प्रधान यांची भेट घेतली होती, तशीच रात्री मुंब्रा येथे ज्येष्ठ विधितज्ञ, अत्यंत निष्णात आणि कामगारांचे कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवणारा आणि कामगारांच्या प्रश्नावर धडाडीने औद्योगिक न्यायालय, लेबर कम लेबर न्यायालय इथे आपलं लढाऊ ने जे विधितज्ञ आहेत ते माननीय किल्लेदार साहेब यांची माझे पूर्वीपासून संबंध आहेत. कुठल्याही राजकीय पा हे नाही. त्यांची मुंब्र्याला गेलो होतो म्हणून बऱ्याच दिवसांनी भे भेट घेतली. युनियन मी चालवत असताना माझे ते विधितज्ञ राहिले आहेत, वकील राहिलेले आहेत. कुठल्याही फीची अपेक्षा न करता अत्यंत माफक दरात आजपर्यंत त्यांनी अनेक प्रश्न सोडवले आणि हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात कोण वकील काय करायचा ते त्यांनी मला हे केले. म्हणून त्यांची भेट जी झाली त्यांचा अर्थात एकच फोटो दाखवतो, घरातला आहे. ते ड्रेस बदलणार होते, म्हटलं ड्रेस बदलू नका, आपण सामान्य आहात, सामान्य पद्धतीने आपण दाखवूया. आणि घरगुती भेट आहे, कौटुंबिक आहे आणि तुमच्या घरी गेलेली आहे आणि ते पण रात्री घेतली म्हणून जशी आहात तसा फोटो आहे, तो फोटो फक्त मी दाखवतो आहे. ही राजकीय भेट नाही. हे माझे विधितज्ञ वकील आहेत, हे लेबरचे वकील आहेत आणि ते मी तुम्हाला दाखवतो.